या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
इस्रायल आणि इराणमधील युद्ध सातत्यानं सुरूच आहे. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यानंतर सुरू झालेलं हे युद्ध आता वाढत चाललंय. इराण आणि इस्रायल हे दोघेही एकमेकांवर हल्ले आणि प्रतिहल्ले करत आहेत, ज्यामुळे लष्करी अणु ऊर्जा सुविधांचं तसंच मानवी जीवितांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे जगभरात चिंता व्यक्त केली जात आहे. इस्रायल इराणमध्ये सातत्यानं संघर्ष सुरू आहे. गेल्या 24 तासामध्ये इराणमध्ये 138 जण ठार झाले तर 350 जण जखमी झाले आहेत. या हल्ल्याला इराणकडून देखील जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. इस्रायलवर इराणनं 150हून अधिक क्षेपणास्त्र डागले आहेत. यातील 6 क्षेपणास्त्र इस्रायलची राजधानी तेल अवीवरती पडले आहेत, ज्यात 3 जणांचा मृत्यू तर 90 जण जखमी झाले आहेत. या हल्ल्यानंतर इस्रायल संतापला असून इराणनं क्षेपणास्त्र हल्ले न थांबवल्यास तेहरान जाळून टाकू अशी धमकी इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काट्स यांनी दिली आहे. दोन्ही देशाच्या संघर्षानंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. इराणच्या वृत्तसंस्थेच्या माहितीनुसार हे हल्ले इराणच्या लोरोस्तान, हमेदान आणि करमशाह इथं झाले आहेत. या भागात इराणचा संरक्षण तसंच लष्करी तळ आहे. तसेच अहसादाबाद इथं एका क्षेपणास्त्र तळावर झालेल्या हल्ल्यात दोघे जण ठार झाले आहेत. दरम्यान इराणच्या क्षेपणास्त्र हल्ल्यात 7 जवान जखमी झाल्याचं इस्रायल सैन्यानं जाहीर केलं आहे. या जवानांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांना सोडण्यात आलं आहे. इराणशी सुरू असलेल्या संघर्षानंतर इस्रायलनं आपल्या देशातील सर्व मोठा बेन गुरियन आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढील आदेश येईपर्यंत बंद केला आहे. शिवसेनेत असताना ज्या काही घडामोडी घडत होत्या त्यात वहिनी आणि त्यांच्या नातेवाईकांचा हस्तक्षेप असायचा असा आरोप करत त्यात बऱ्याचदा इच्छा असताना देखील उद्धव ठाकरेंना निर्णय घेता येत नव्हते असा खळबळजनक दावा मंत्री भरत गोगावले यांनी करत शिवसेना फुटीमागे रश्मी ठाकरेंचा हात असल्याची टीका केली आहे. शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार कोसळलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांसह बंड केल्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. शिवसेना फुटीची सल अजून देखील कट्टर शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे. या दरम्यान शिवसेनेचे कोकणातील आमदार भरत गोगावले यांनी एक गंभीर आरोप केल्यानं राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. गोगावले यांनी आरोप केला आहे की आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारणं आहेत, पण उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात, त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे एकनाथ शिंदे यांना दिलं पाहिजे होतं आणि आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रिपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण उद्धव ठाकरे बाईचं ऐकत होते. रश्मी ठाकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणांपैकी रश्मी ठाकरे हे पण एक कारण असल्याचं म्हटलं आहे.
मालवणच्या राजकोट किल्ल्यावर नव्यानं उभा करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूचा काही भाग मातीमुळे खचला आहे. सततच्या पावसामुळे जमिनीचा भराव खचल्यामुळे ही घटना घडत असल्याचं सांगण्यात येत आहे. पण पुतळ्यास कोणताही धोका नसून सार्वजनिक बांधकाम विभागानं याची तातडीनं दुरुस्ती हाती घेतली आहे. नव्यानं उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुढील 100 वर्ष टिकेल इतका मजबूत उभारण्यात आला आहे. या पुतळ्याचा चबुतरा आणि प्रत्यक्ष पुतळ्याच्या कामात कोणताही हलगर्जीपणा झालेला नाही. पुतळ्याचा चबुतरा कॉन्क्रीटचा असून त्याच्या भोवतालची टाकलेल्या मातीचा भराव पावसाच्या पाण्यामुळे दबला गेला आहे. पुतळा उभा केल्यानंतर हा पहिलाच पाऊस असून काही काळ हा भराव दबला जाणं हे नैसर्गिक असल्याचं बांधकाम अभ्यासकांनी सांगितलं आहे. त्यामुळे प्रत्यक्षात पुतळ्याला कोणताही धोका उद्भवत नसल्याचं स्पष्ट केलं आहे. राजकोट किल्ल्यावर यापूर्वी शिवरायांचा 40 फूट उंच पुतळा 26 ऑगस्ट 2024 मध्ये कोसळला होता. निकृष्ट दर्जाच्या बांधकामामुळे हा पुतळा कोसळला होता असं म्हटलं जात होतं. या घटनेमुळे राज्यात मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर महायुती सरकारनं गाजत वाजत जुन्या पुतळ्याच्या जागेवर नवा पुतळा उभा करण्याची घोषणा केली. त्यानुसार थोड्याच कालावधीत नवा पुतळा उभारण्यात आला. दरम्यान राजकोट किल्ल्यावर नव्यानं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची काही माती खचली आहे. सततच्या पावसामुळे नव्यानं करण्यात आलेल्या जमिनीचा भराव खचल्यामुळे ही घटना घडली आहे. त्यामुळे पुतळ्यास कोणताही धोका नसून सार्वजनिक बांधकाम विभागानं याची तातडीनं दुरुस्ती हाती घेतली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे प्रशासनाकडून तातडीनं हालचाली सुरू केल्या आल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांप्रती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहवेदना व्यक्त करतानाच जुन्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. कुंडमळामध्ये ही दुर्घटना घडल्याची माहिती मिळाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधत बचाव कार्याला वेग देण्याचे, एनडीआरएफच्या तुकड्या, अग्निशमन दल, रुग्णवाहिका घटनास्थळी पाठवण्याचे निर्देश दिले. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी त्यांनी मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आणि राज्यातील अशा जुन्या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश दिले. याशिवाय या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करताना पर्यटन स्थळी विशेषतः सुट्टीच्या दिवशी होणारी गर्दी लक्षात घेता जिल्हा प्रशासनानं आपत्कालीन मदतीसाठीची यंत्रणा तत्पर ठेवावी अशा सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत. राज्यात मान्सून चांगला सक्रिय झाला आहे. गेल्या 2 दिवसापासून कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढला आहे, तर मुंबईत रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. आज सोमवारी कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर रायगडला रेड अलर्ट देण्यात आला आहे.
आज 16 जून रोजी रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्यानं सावधगिरीचा इशारा म्हणून रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणेचा घाटमाथा, साताराचा घाटमाथा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने या भागाला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक घाटमाथा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा म्हणून येलो अलर्ट देण्यात आला आहे. वाटचालीस पोषक हवामान असल्यानं देशाचा विचार केल्यास आज 16 जून रोजी विदर्भ, गुजरात, छत्तीसगड, ओडिसामध्ये मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता आहे. तर पुढील 2 दिवसात पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, पूर्व उत्तर प्रदेशात मान्सूनची प्रगती होण्याची शक्यता देखील हवामान खात्यानं वर्तवली आहे. भारतीय संघ सध्या इंग्लंड दौऱ्यावर आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारत आणि इंग्लंडमध्ये 20 जून पासून 5 सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जाणार आहे. त्याचवेळी या मालिकेपूर्वी भारताचे प्रमुख प्रशिक्षक गौतम गंभीर भारतात परतले आहेत. गौतम गंभीरच्या आईला हृदयविकाराचा झटका आला होता, त्यामुळे गंभीरला भारतात परतावं लागलं. दुसरीकडे गंभीर इंग्लंडला कधी परत जाणार हे अद्याप माहीत नाही. परंतु आता माजी कसोटीपटू VVS Laxman हा इंग्लंडला पोहोचला असून भारताच्या सरावावर तो आता लक्ष ठेवणार आहे.